त्याच्या माईचा पगार बबन रावलोनी कर्ण केला त्याच्या बापाच पेन्शन बबन रावलोनी कर्ण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार बहिणीच्या तुझ्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच रंगण्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचे लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं रिकामशोट लोक विशेष करून तरुण पोर कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाटे आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसतात व्हॉट्सअपला टांगतात काय येतं व्हॉट्सअपला काय लपडे आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाखूळ आहे तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात की सगळ्या टीव्हीवर येतात चांगली बातमी येत नाही आता मी एवढी बडबड केली दीड तास हे काही नाही येणार मग कुचर वाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागवडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं जावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी एका फोटी कोणी तपासत नाही उचल वाट्यावर बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या पाणी आम आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधाच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगार चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक का आहेत हे पटकेवाले मामाय जातायचं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्याला नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता पण वाट्यावरचा काय टाकतो की हे नऊ दहा लोक हो भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण वाट्यावरचे कुछरवाट्यावरचे कातिक का बातमी होती पाहिजे काय लिहित ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं आणि तुझ्या गावात जे आलं ना ते भगवानराव मनिकरनाच देणार पंचवीस वर्षात <प्णावाद> दुसऱ्याने काड्याची डबी दिली नाही कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझा आव्हान नाही गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाला तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर झेंडूबाची झेंडूबाऊची भाकी हाऊन दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून लागला पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जटायू पक्ष येत आपल्या तालुक्यात जटाऊ पक्ष आहेत काय पक्ष तर काय आणलं काय दिलं काय करणार त्याला विचारा या मारुतीच्या परावर आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला आम्ही ते आणतो ते करत नाहीयेत ते म्हणजे अमुक अमुक नळगेचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनावर खलो करायचं रोड उकरून काढा आमचा काही समान नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही गुत्तेदारासारखं का काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकेल तुझं बिल काढणार नाही लावले मी आता त्या चौकशी बळगाच्या कामाची ऐकत नाही एवढे कटाक धकू नव बाबा पोराला समाज एवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या मोठ मोठ्या पन्नास पन्नास लाखाच्या बोड्यात सर्जत लोकांच्या लोकांचं फोट आहे हे आल्या बुधून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की कुठरवाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं धोका खराब करून घेऊ नका अरे ते कुछरवाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनी केलं के नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या तुझ नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच सगळ्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहितो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या घनशावंगी विधानसभामध्ये शंभर कोटी होतक